तुम्हाला पत्र दिलंय. एका आमदार दोन वर्षापासून तुमच्याकडे पाठपुरावा करतो. तुम्ही वरिष्ठांना सकाळपासून मी सांगतो फोन करा, तुम्ही साधा सेक्रेटरी पर्यंत मेसेज सुद्धा पोहोचू शकत नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला काय न्याय देणार आहे? म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मतलबापुरतं तिथं जॉईन झाला आहात का? लोकांना काय करण्यासाठी इथं आला आहात तुम्ही? लोकांना न्याय देण्यासाठी आला आहात का इथं? का फक्त या गावात कामं कसे चालतात त्याच्यात सुपरटी करता याच्यासाठी आपली नेमणूक आहात का? मी तुम्हाला सकाळचं सांगितलं, तुम्हाला सांगितलं, पी आय महाजनला सांगितलं, तुम्ही एसपी ला फोन करा. तुम्हाला सांगितलं एसपी ला या सगळ्या भावना कळवा. एसपी गृहमंत्र्याला सांगतील, गृहमंत्र्याचे सचिव सेक्रेटरीला सांगतील, सेक्रेटरी त्याचं काहीतरी उत्तर देईल. म्हणजे सातत्य एसपी साहेबांना रिपोर्टिंग करायला लागतं. यंत्रणा आहे तुमच्याकडे, सरकार आहे तुम्ही, आणि तुमच्याकडे आम्ही जात नाही मागणार तर कोणाकडे मागणार आहे? जर तुम्हाला जर काय दडपण असेल नाही, हे तुम्ही वर तुमच्या विभागाच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितलं पाहिजे, विनंती केली पाहिजे त्यांना, म्हणा असं असं आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, लेखी द्या, आम्ही आंदोलन मागा घेतो. म्हणजे इतक्या आमच्या आया बहिणी इतक्या तळतळत्या, आमच्या त्या परदेशी ताई सावंत इतक्या सांगितलं, रामाचा वनवास चौदा वर्ष होता, अठरा वर्षे त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांच्या धीराचं लग्न मोडलं, घराची बरबादी झालं. आमचे मोती काका असतील, प्रभाकर दादा असतील, सावंत असतील, बरेच बांधव आमचे देवदुर्गीला लागले. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पुढे एवढं संपवायचं आहे का? तुम्ही आज दोन वर्ष इथं राहाल, तिसऱ्या वर्षी निघून जाल. मग ही जनता इथं आम्ही भूमिपुत्र, आम्ही काय कामाचे कशासाठी? आणि सात सात वर्ष जर आमदारकी भोगून जर आम्ही येवल्याच्या जनतेला न्याय देणार नसेल तर आमच्या पदाचा राजीनामा घ्या आणि येवल्यासाठी मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन टाकतो.